तर मित्रांनो, आता सध्या आम्ही आहे समुद्राच्या काठी आणि आमचं इथं चालू आहे काय बेत. इथं फेजवाले, तर फेजवाले दाखवतो मला बटाटे आणि भाजी भात. पण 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 आमच्या तानाला तसलं जमत नाही, भाजी आणि भात आणि बटाटा. त्याला लागतंय ही असा पापलेट मासा, कसा रस्सा खायचा पिसून तसा तसा. हे बघा, इकडे सुरमई आहे, इकडं पापलेट आहे आणि ही फक्त तानाजीच खाणार आहे हा. आपण तर हात नाही लावणार. वहिनी, मला ताटवाडा व्हायचं. हसताय म्हणजे काहीतरी घोळ दिसतो या. मसाला भरायचं काम चालू आहे. तानाजी मस्तपैकी हे बनवणार आहे आता, कारण पॉपलेट फ्राय.
पॉपलेट फ्राय.
कारण तानाजी जो मुंबईला होता, त्याचं छोटंसं हॉटेल होतं मागच्या जन्मी मागच्या, तर तो मस्तपैकी आता पॉपलेट फ्राय बनवायचा. ओके, चला आता कोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय? तुला खायचंय मासा? तुला खायचंय पूजा? तुला खायचंय? ए बघ, पिवडे खायचा म्हणले. हा, तुला र थोडा. वहिनी, तुम्हाला मासा खायचाय का थोडा? ए पिकू, तुला मासा खायचा का? पिकड्या नाही. ताना, तू एकटाच आहे वाटतं खाणार आता. ए, तर मला भात आणि डाळ वाढ ग, चल.
बघा मित्रांनो, एवढं एवढं एकटा खाणार आहे का माणूस?
खाणार आहे, खाणार आहे, तू एकटाच खाणार आहे. आपण तर हात नसतो बाबा लावीत. येड आहे का काय तू? हा हा? आणि हे असं माग वातावरण आहे बघा, हे असं खतरनाक जंगल, जंगलाच्या कडेला असा बीच बीच आणि हे समुद्र के बीच. आणि कावळे वाढू झालं ताप देतात वरनं, मागतात का की जेवायला. ए ताना, ज्या ताना, मास जेवाय मागतात तुला, जेवायला मागतात मासे. चला, मला आता हे कढाई उचलायचंय. कुठं उचलून ठेवू? ओके, पोळते का?
हा.
काय तरी तुझं पोळते. धरा हे, हे धरा. पोळत असतं का हे?
हो.
हा?
हा.
खरंच
आ, त्याच्यात भाकरी आहे.
काय?
भाकरी.
भाकरी वय.
नीट हा, नीट ती पकड चांगली.
चांगली नाही का पकड?
नीट पकडा.
Okay, very good, very good. चला, आता आपल्याला ठेवायचा इकडं तवा.
गॅस पेटवा.
बटाटे देऊ का पोरा? पोरग मलाच काम सांगते बापाला. ओके, धर धर धर, धर,
हे बघा, हे बघा, प्लेट इकडे, इकडे, इकडे.
इकडं प्लेट आहे, बस का? ओके, आणि आता इथं तवा, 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 तवा गरम आहे का?
नाही.
नाही. ओके, धुवायचं आहे का?
नाही.
नाही, ओके.
थोडस खरडून.
तर थोडासा आपण करून घेऊ.
आधी गॅस पेटवा ना.
ओके ओके, गॅस पेटवाय त्याला काय लय उशीर लागतंय. कुठे गेलं रे गॅस पेटवायचं? आणि तुम्ही चालूच ठेवले होय?
नाही, चालू करा ना.
चालूच आहे हे.
नाही, आवाज येतो त्याचा. द्या, मी पेटवते. जरा आलं.
ताना.
हे घ्या.
मार मार.
वर तुझ्या आईला.
झालं.
मला काय वाटलं माहिती का, गॅसच संपला. आता म्हणलं काय खरं नाही. हे मासा असंच मला वाटलं गॅसच संपला. हे मासा असंच माघार न्यावं लागतं तर आपल्याला फक्त डाळ भातावर जावं लागतंय काय की. टाकू का तेल, टाकू का?
नाही, थांब की ह्याच्यामध्ये. हे रवा आणि हे एका ह्याच्यामध्ये काढायचं.
आता काय देऊ, सगळं जेवायला गेलं.
ओके ओके ओके, टाक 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 ताना, लवकर टाक.
हा, हे दे.
काय प्लेट देऊ का?
हा, प्लेट.
कसली प्लेट? हा, घ्या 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 घ्या, द्या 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 द्या. त्याच्यावर झाका काहीतरी. अजून प्लेटा संपल्या वय? एवढ्याच आहेत वय? आणि तिथल्या प्लेटा आणल्या का तुमच्या घरच्या? कुठे आहेत मग त्या मोठ्या? ते नाही, मोठ्या दोन प्लेटा होत्या. हे असल्या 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 प्लेटा होत्या. एकच होती, दोन होत्या अहो, दोन येताना हा आहेत आहेत आहेत, दोन येतात. ताना खालवलं करा आपलं सामान.
हं? झालं झालं.
खालव खालव खालव. मासे कुठे आहेत? मस्त पैकी तळू दे मला, बघू दे माझ्या डोळ्याने, म्हणजे तू कसा खाणार आहे ते. तेल टाकू का? हे तेलच आहे ना?
हो.
ओके.
स्लो करा पहिला, नाही तर लय तापल.
हा ना वहिनी, करा स्लो करा की मागचं फिरवा की इकडलं.
हो, तेवढं एवढं ओढून द्या की आम्हाला.
काय?
कर सोनं, अजून कमी कर.
कमी करा वहिनी, अंगाव.
अजून कमी कर.
होय.
हे साईड लाव.
साईड लावा वहिनी.
दीदी, अक्की तेवढं.
काय काय देऊ? ही ही धर धर, ह्याला ह्याला टोपण लावतो, देतो बाहेर. हा धर, ए धरा ताना.
बाई, आहे का मासा आणला?
ताना अंगा उघडायला केलंय का कमी? ऐक ना, इकडे तिकडे ठेवतो. थांब, इकडे तिकडे ह्यांना व्हेजवाल्यांची कढई ठेवतो. ताना, तेल लय गरम झाले बरं का. हा ओके. ताना ताना, तेल जळायला लागले, टाकी. हा. अरे ते तू काय?
स्टेपलर कुठे?
हा हाय हाय इथं.
बंद केलं.
चालू कर की, फिरव की इकडे अलीकडं. ओके, फिरलं.
हा, बस.
हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. टाक टाक टाक. थांब थांब, तेल उडन अंगाव.
हे सरा.
सारखा सारखा तेल उडल.
ए कृष्णा.
कृष्णा सर, सोडू नका. Very good. एक एकच तळ ताना बरं का.
एक एकच लावू का?
एक एकच तळ.
झाका ती वाफ.
वा, मस्त.
कमी करा की.
कमीच आहे गॅस. असा मासा तळा पाहिजे कसा?
असा.
असा खतरनाक पैकी.
एक नंबर.
एक नंबर. ए ते साऊंड कुठे आहे रे?
हे म्युझिक.
साऊंड आणलाय का? म्युझिक लावा की. ओय, माझ्या अंगा उडला बाबा, सर तिकडे. अंगा उडते कृष्णा, थोडं माझा सर अंगा उडते ते. अरे बापरे, आमचा मासा करपला का काय? हे करपला काय?
नाही नाही नाही.
नाही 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 नाही. ओके ओके.
नाही, मस्त एकच नंबर झालाय बघा.
हम्म, हम्म.
एकदम रवा.
मस्त झालाय ना? ताना, सुरमईचं पीस टाक. चल.
कोणी मला आणलं.
सुरमई.
हा, सुरमईच पीस टाक.
काय?
थांब हा, ह्याला काढायचं झालंय का हे?
ही हा झालं, हे झालं.
झालंय का? झालं का? खायचंय ना तुम्हाला मासा? वास येते, खायचंय ना तुम्हाला?
मला काय
खायचंय ना?
आपल्याला साईडला व्हा.
करपला.
हे पिवड्या सर, तेल पोळ इकडं. ताना काढ हे. हे झालं का?
लय भारी झालाय.
हे हे झालं का?
काय? हो, झालंय. बघ जरा, बघ की खाऊन जरा बघ.
फ्राय झालं का सगळं? ऑल फ्राय झालं का? पण बघू, मी ट्राय करतो बरं का.
हा, झालं की ऑल ट्राय कर.
झालं का बघूया आता आपण, शिजले का नाही. ए ताना धर, परात घे इकडं.
मी गोष्ट करून ठेवणार आहे.
परात घे, परात घे.
खाते.
व्हिडिओ टाकलं राव तुम्ही.
ओके, हा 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 ओके. ताना सुरमई टाक.
छोटे.
ओके, टाकले का?
मम्मी.
ए पिवड्या खा.
Okay bye.
पिवड्या. हो, पिवड्याने चालू केला मासा खायला रे बाबा हो.
अरे,
पिवड्या पळते का, पळते का?
कुठलं खाणार आहेस? काय हात खाणार?
खाऊ दे की, खाऊ दे की, खरं खाऊ दे की.
हात कशाला लावतोय पण?
केलं चालू. आणि एवढंच आहे का?
हो, तेवढंच केलंय.
म्हणजे तेवढं पुरणार नाही.
हो, तेवढंच आहे. 1 किलो संपवलं का?
आम्ही जरासच वापरलं भाजीला.
हे बरं झालं आपण किलो भर घेतला, अर्धाच किलो घ्यायला लागलो होतो आम्ही तर.
हो.
त्या भाकरीला वापरलं का तेल?
हा, भाकरीला लावतात का तेल?
भाकरीला वापरलं. <laughs> हा ताना पलट ते मासा. थोडं फुल करू काय ते?
बाबा या खावा.
बस झालं, हाफच ठेवूया.
हा का काय काय घेऊ?
बाबा खावा.
तू खा की, बघू.
कुरुम कुरुम आहे काय तुझ्या काटा बिटा काटा आहे पप्पाला घेऊन जातो.
कसं झालं?
मीठ कमी आणि करपलंय हे.
त्या पूर्ण चारा बघा तुमचा. हो.
थांबा, मी हा हे करतो हा.
चारा हा बस टाकून.
हे ते कुठे गेलं?
अहो,
जरा दिसायला बघ, इथून मच्छी चांगली दिसते. तर कशी झाली मच्छी?
मच्छी तर एक नंबर झाली, पण वातावरण कसं आहे?
वातावरण पण एक नंबरच आहे.
सूर्य उगवलाय.
पाऊस नाही म्हणजे आपल्याला बनवायला भेटायला लागलं.
पलटी मार गोटी, कल्टी मार, पलटी पलटी मार.
मला वाटलं इथून कल्टी मारायची.
अरे इकडच कमी, इकडच पलटी मार. हा, पोरांचा कसा दणका चालू इकडे बा, पिवडीचा आणि कृष्णाचा. इकडे इकडे.
आमचं पिकू पाण्याला चाललंय.
तवा रवा फुलाय.
हो, भांड्याला पाणी आणावंच लागत खालचं. पिको बघ, पिको बघ ना. मी पण ती म्हणती मी पाण्याला लावते.
पिवड्या
तिकडे दाखव ना तुझ्याकडे.
खा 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 खा. काट्या सकट मछली खायची असते हे.
I I.
हा.
नको आहे कृष्णा, आटक बिटकल.
जमेल तर भाऊ, काट्या सकट खायची असते.
दोन्ही बाटल्या आहेत पाण्याच्या, तुम्ही खा.
दोघाला एक एक विषय मिटला.
लेकर आहेत बाबा.
नाही, याला पान दे.
पाणी बाटली दी.
हे कडक झाले असते ना जरा, नरम कडक झाले असते अजून मजा आली.
पाणी. थांब. हो ना, त्या बाटली बाटली बांधले. पिऊला पिऊला.
नाही, पान दिला.
ए, बिसलरी.
काय दिलंय नवीन लाका राहू दे तेवढे दोन नवीन.
ते बघ दिलं पिऊला.
असा जो बेत आहे आम्ही फर्स्ट टाइम करतो लाईफमध्ये.
ए कृष्णा, घे की.
ते पण तानाच्या आग्रह खातीर मी इथं आलोय. नाहीतर ताना म्हणत होता आपलं मुंबईलाच बरं यार, पण म्हणलं नाही, येतो है ना.
ए,
त्याच्यात.
ए,
खाऊन डोकं फणफणायला.
आता ताणून द्यायच्या गतीला आलंय.
कुठलं मेकअप जाता आता तिकडं.
सनसेटचा पॉईंट भेटेल की.
हा. काढा ना मासा.
पॉपलेट फ्राय.